माझं त्यांना जाहीर विनंती आहे, त्यांनी माझ्याबद्दल असं काही बोलू नये. मी कुठं उडी मारली नाही. हा शिवसेना शिंदे गटात आणि उद्धव साहेबांच्या सेनेत मी काम करत होतो. शिंदे साहेबांनी माझ्याबद्दल भरपूर प्रयत्न केला. माझा छोटा भाऊ आमदार किशोर दराडे हे शिंदे गटात आहे आणि दोन आम्ही दोघं भाऊ वे वेगळ्या गटात असल्यामुळं ज्यावेळेस स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येतील त्यावेळेस आम्हाला काम करण्याची अडचण येईल. त्यांना एवढंच आव्हान आहे माझं, त्यांनी पाच पक्ष बदललेले, सत्तेसाठी ह्या पक्षात त्या पक्षात असं करून पाच पक्ष बदलवले. मी काय बदलवले नाही, मी उद्धव साहेब आणि शिंदे साहेब एकच होते. आणि ज्यावेळेस माझी टर्म संपली त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून माझ्या भावाबरोबर मला काम करायचं आहे आणि विकास करायचा आहे. त्यांना मी विनंती करतो की माझ्याबद्दल बोलायला गेलं तर मला त्यांच्याबद्दल बोलण्याचं फार काही बोलता येईल. इकडून आणि तिकडं उड्या कधीच मारल्या नाही. मी ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होतो काँग्रेसमध्ये प्रामाणिक काम केलं. त्यांनी मला राष्ट्रवादीमध्ये घेण्याचा प्रयत्न केला पण मी गेलो नाही. त्याच्यानंतर मी उद्धव साहेबांकडे गेलो. उद्धव साहेबांकडून शिंदे आणि उद्धव साहेब एकत्र असताना आता शिंदे साहेबांबरोबर गेलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.